नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे तीस प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला या सर्व पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, बी एस एफ या दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा B S F border security force या दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा विद्यार्थी सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बी एस एफ या दलाची स्थापना पुढीलपैकी केव्हा झाली होती? तर सन एकोणीसशे पासष्ट या वर्षी बी एस एफ या दलाची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्राने भारताचे एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापले? बघा महाराष्ट्राने भारताचे एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्राने भारताचे एकूण नऊ पॉईंट छत्तीस टक्के एवढं क्षेत्र हे महाराष्ट्राने व्यापलं. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा जागतिक ओझोन दिवस केव्हा असतो? तर सोळा सप्टेंबर या दिवशी जागतिक ओझोन दिवस असतो. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे पुढीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? बघा मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे पुढीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नॉर्वे या देशाला मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? बघा सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर शुक्र हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महसूल वर्षाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवसापासून होते? बघा महसूल वर्षाची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या दिवसापासून होत असते?
बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा महसूल वर्षाची सुरुवात कोणत्या दिवसापासून होत असते? तर एक ऑगस्ट या दिवसापासून महसूल वर्षाची सुरुवात ही होत असते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, गडचिरोली हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा गडचिरोली हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. गडचिरोली हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, खालीलपैकी कोणते शहर हे गोदावरी या नदीच्या काठावर वसले आहे? बघा खालीलपैकी कोणते शहर आहे विद्यार्थी मित्रांनो गोदावरी या नदीच्या काठावर वसलेलं आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. वरीलपैकी सर्व शहरे ही गोदावरी या नदीच्या काठावर वसलेली शहरे आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, उजनी हे महाराष्ट्रामधलं धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा उजनी हे महाराष्ट्रामधील एक महत्त्वाचं धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा उजनी, तर उजनी हे धरण भीमा नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? केळी उत्पादनामध्ये बघा केळी उत्पादनामध्ये देशामध्ये महाराष्ट्र राज्य देशामध्ये अग्रेसर असलेलं प्रथम क्रमांकाचं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, पवना हा महाराष्ट्रामधला जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? पवना हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा पवना हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुणे या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, अलिबाग हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? बघा अलिबाग हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे?
बघा, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये असतो, अलिबाग हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? तर अलिबाग हे रायगड या जिल्ह्याचं ते मुख्य ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, स्वतंत्र भारताचा पहिला व शेवटचा भारतीय गव्हर्नर जनरल पुढीलपैकी बघा, स्वतंत्र भारताचा पहिला आणि शेवटचा भारतीय गव्हर्नर जनरल पुढीलपैकी कोण होता? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बघा, सी राजगोपालचारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, इंडिया विन्स फ्रीडम तर Maulana Azad India wins freedom या पुस्तकाचे ते लेखक आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानामध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली? भारतीय संविधानामध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, भारतीय संविधानामध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती सन एकोणीसशे एक्कावन्न या वर्षी ती करण्यात आली होती. बघा, पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी पुढीलपैकी कोणती? बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी पुढीलपैकी कोणती ग्रंथी असते? बघा, यकृत ही ग्रंथी मानवी शरीरामधली सर्वात मोठी ती ग्रंथी असते. बघा, पुढचा प्रश्न बघा, एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने पुढीलपैकी कोणती लसी शोधून काढली? बघा, एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने पुढीलपैकी कोणती लसी शोधून काढली होती? एडवर्ड जेन्नर. बघा, एडवर्ड जेनर या शास्त्रज्ञाने देवीची लसी शोधून काढली होती. प्रश्न क्रमांक वीस बघा, लाल रक्तपेशी एकूण किती दिवस जगतात? बघा, लाल रक्तपेशी एकूण किती दिवस जगतात? बघा, लाल रक्तपेशी एकूण एकशे वीस दिवस जगतात. बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, लाल रक्तपेशी या एकूण एकशे वीस दिवस जगत असतात. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, बेशुद्ध पडलेल्या व्यक्तींना शुद्धीवर आणण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करावा? बेशुद्ध पडलेल्या व्यक्तींना शुद्धीवर आणण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीवर शुद्धीवर आणण्यासाठी त्यांना अमोनिया या वायूचा प्रामुख्याने उपयोग. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, रक्त गोठवण्याचं कार्य पुढीलपैकी कोणते जीवनसत्व? बघा, रक्त गोठवण्याचं कार्य कोणते जीवनसत्व करते? बघा, रक्त गोठवण्याचे कार्य हे के जीवनसत्व. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस, जी महाराष्ट्रामध्ये जिल्हा नियोजन मंडळ यांची स्थापना पुढीलपैकी केव्हा करण्यात? महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा नियोजन मंडळ यांची स्थापना पुढीलपैकी केव्हा करण्यात आली महाराष्ट्र राज्यामध्ये?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. महाराष्ट्रामध्ये जिल्हा नियोजन मंडळ यांची स्थापना सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ती करण्यात आली होती. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, गाढवी आणि वाघ या नद्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या आहेत? बघा गाढवी आणि वाघ या नद्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या आहेत? तर या नद्या गोंदिया जिल्ह्यामधल्या त्या प्रमुख नद्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यामधलं आपला शब्दयोगी अव्यय या ठिकाणी ओळखा. समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यामधलं शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. तर वर या ठिकाणी या वाक्यामधलं शब्दयोगी अव्यय असेल. पुढचा प्रश्न बघा, दादर व नगर हवेली या संघराज्य प्रदेशाची राजधानी पुढीलपैकी कोणती? बघा दादर व नगर हवेली या संघराज्य प्रदेशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. दादर आणि नगर हवेली या संघराज्य प्रदेशाची राजधानी सिल्वासा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताचा राष्ट्रीय वृक्ष पुढीलपैकी बघा भारताचा राष्ट्रीय वृक्ष पुढीलपैकी कोणता आहे? बघा भारताचा राष्ट्रीय वृक्ष वड या ठिकाणी हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरी या नदीची उपनदी? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे विद्यार्थी मित्रांनो गोदावरी नदीची उपनदी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, वरीलपैकी सर्व नद्या या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, उटी हे भारतामधलं थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्य बघा उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? उटी तर उटी हे थंड हवेचं ठिकाण तामिळनाडू या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, चार मिनार हे प्रसिद्ध ठिकाण पुढीलपैकी बघा चार मिनार हे प्रसिद्ध ठिकाण पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? चार मिनार तर हैदराबाद या ठिकाणी चार मिनार आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, केदारनाथ हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? केदारनाथ हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.